कात्रज परिसरातून अत्यंत धक्कादायक अशी एक घटना समोर आलेली आहे. एका सतरा वर्षाच्या मुलीचं अपहरण करून तिला लॉजवर डांबून ठेवत तिच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेण्यात आल्याची खळबळजनक घटना समोर आलेली आहे. या मुलीने शेजारच्या महिलेकडून तीस हजार रुपये हात उसने घेतलेले होते. हे पैसे ती परत करू शकत नव्हती, त्यामुळे या महिलेने तिला जबरदस्तीने लॉजवर डांबून ठेवलं आणि तिच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला. ग्राहकांकडून आलेली रक्कम स्वतःकडे ठेवून तिने हे पैसे फेडून घेतले. तब्बल पंधरा दिवस ही मुलगी लॉजवर डांबून ठेवण्यात आलेली होती. याबाबतची माहिती भारती विद्यापीठ पोलिसांना मिळाल्यानंतर या मुलीची सुटका करण्यात आली आणि तिला पैसे देणाऱ्या आणि वेश्या व्यवसायास प्रवृत्त करणाऱ्या महिलेला ताब्यात घेण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे त्या महिलेच्या पतीने या पीडित मुलीवर दोन वेळा बलात्कार देखील केल्याचं समोर आलेलं आहे. हा नवरा फरार झाला असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. एकंदरीतच ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. पोलिसांनी अत्यंत संवेदनशीलपणे आणि गांभीर्याने या प्रकरणाचा तपास सुरू केलेला आहे.
एक भारती पोलीस स्टेशनला अशी माहिती मिळाली की एका मायनर मुलीला ठेवलेलं आहे, डांबून ठेवलेलं आहे आणि तिच्या बाबतीत वाईट प्रकार घडत आहे वगैरे. इमिजिएट आमची टीम रवाना झाली, त्या मुलीला ताब्यात घेतलं, तिथून रेस्क्यू केलं आणि ज्या बाई बरोबर होती त्या बाईलाही आम्ही कायदेशीर फॉर्मॅलिटीज पार पडून तिलाही ताब्यात घेतलेलं आहे. ज्या वेळेला त्या मुलीनं आम्हाला सांगितलं तर त्याच्यामध्ये ती मुलगी पूर्वी लोहगाव विश्रांतवाडीला राहत होती. आरोपी जी स्त्री आहे, आरोपी स्त्री तिचा पती ते आणि ही मुलगी शेजारशेजारी राहत होती. हिचे वडील खूप दारू पितात, तर त्यामुळे ह्यांची शेजारशेजारी राहत असल्यामुळे ओळख होती. तर ह्या मुलीनं वडिलांच्या उपचारासाठी त्या बाईकडून तीस एक हजार रुपये घेतलेले होते असं मुलीचं म्हणणं आहे आणि ते परत करण्यासाठी आरोपीनं तगादा लावलेला होता. तर ती मुलगी काही परत करू शकत नव्हती एवढे पैसे, तर ती म्हटली की मग तू राहा इथे म्हणे, जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत मी तुला सोडणार नाही. आणि असं म्हणून ती तिला घेऊन आली आणि इथं लॉजला राहिलेली होती. पूर्ण फॅमिलीच काहीतरी दहा पंधरा दिवस लॉजमध्ये राहिलेली होती. That time ह्या दुसरा जो आरोपी आहे या महिलेचा पती, त्याने तिच्या बाबतीत अतिप्रसंग केला एक दोन टाईमला आणि then परत हे इथं रूम घेऊन राहायला आले, तिथे ती मुलगी राहत होती. तर त्याच्या तिथंही ती बाई त्या मुलीला लॉजवरती बऱ्याच वेळेला पाठवत होती असं मुलीच्या सांगण्यातून आलेलं आहे. आता आम्ही त्या बाईला तर ताब्यात घेतलेली आहे, तिच्या नवऱ्यालाही ताब्यात घेत आहोत, लवकरच टीम पाठवलेली आहे. तो ड्रायव्हरचं काम करतो त्यामुळे तो आउट ऑफ सिटी आहे आता. तीन लॉजेसची जे नावं सांगितली ते लॉजेसवाल्यांना आम्ही ताब्यात घेतलेले आहे, त्याचे मॅनेजर वगैरे आलेले आहेत, तिथलं रेकॉर्ड तपासणी चालू आहे. आणि असंही आढळून आलेलं आहे की लॉजवरती जे काही आयडेंटिटी कार्ड दिलेले आहेत ते फेक असावेत.